रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ संत श्रेष्ठ कान्होपात्रा माता यांनी आपलं ज्ञानदेवांबद्दलचं मनोगत, आपली अनुभूती त्यांच्या अभंगातून मांडली आहे. मी तुमच्यापर्यंत त्याचा पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ह शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही, सोपान तो ब्रह्मा मूळ माया मुक्ताई. धन्य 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 निवृत्ती राया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य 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 निवृत्ती राया. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती, रेडियाची मुखे वद विली वेद श्रुती. धन्य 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 निवृत्ती राया. चौदाशे वरुषाचे तप्त तीर रहिवासी, गर्व हरविला चाल विले भिंतीसी. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य कान्होपात्राजी झाली भाग्याची, धन्य कान्होपात्राजी झाली भाग्याची. भेटी झाली ज्ञान देवाची म्हणोनिया, भेटी झाली ज्ञान देवाची म्हणोनिया. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया. पहा काय गोड आहे, काय ज्ञानेश्वर महाराज, काय निवृत्तीनाथ, काय सांगावं. कान्होपात्रेला सुद्धा काय अधिकार प्राप्त करून दिला. जातीकडून पाहिलं नाही, वृत्तीकडूनही पाहिलं नाही, कर्माकडून पाहिलं नाही, धर्माकडून पाहिलं नाही. आहे तो जीव, त्याला त्या पांडुरंगाच्या चरणापर्यंत पोहोचण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. असे संत श्रेष्ठ कैवल्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज आणि कान्होपात्रा त्या गणिकेची मुलगी, तिला सुद्धा किती कळवळाला प्राप्त करून दिला. पांडुरंगाच्या मंदिरामध्ये पांडुरंगाने स्वतःच्या हाताने जी समाधी पहिली बनवली ती संत कान्होपात्रांची. काय भाग्य, काय अधिकार, काय सांगावं ज्ञानेश्वर महाराजांबद्दल सांगता येत नाही. संत आपल्या अभंगातून जे सांगता येतो मांडण्याचा सहज प्रयत्न करतो आहे. शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही, सोपान ब्रह्मा आणि मूळ माया मुक्ताई. सांगतायत धन्य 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 निवृत्ती राया, धन्य ज्ञानदेव सोपान सकया. इथे ते सांग सांगतायत पैठणी काय प्रत्यक्ष पैठणी भटी दाविली प्रचिती आणि रेडियाचे मुखी वदविली वेदश्रुती. वे रेड्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवून घेतले आणि कुणाला अधिकार कुणाला अधिकार नाही हे खोडूनच काढलं. ज्याला भूक त्याला जेवण्याचा अधिकार, ज्याच्यात वात्सल्य प्रेम ओतप्रोत भरलं आहे त्याला प्रेम भक्ती करण्याचा अधिकार. चौदाशे वर्षा वर्षा वर्षाचे तप्त तीर रहिवासी, तापी नदीच्या तीरावर राहणारे, त्यांचाही गर्व हल हरव हरण गेला. मी कोणीतरी आहे हे दाखवण्याकरता चांगदेव महाराज वाघावर बसून आले. सापाचा चाबूक केला तर वाघावर बसून आपल्या लाखो शिष्यांबरोबर आळंदीच्या दिशेने आले. हे कळताच ज्ञानेश्वर महाराज एका सक सकाळच्या पहाट सकाळी चौघे भाऊ भाऊ भावंड एका जीर्ण भिंतीवरती बसले होते. जीर्ण भिंत जीर्ण झाली म्हणूनच ती भिंत ना, नाही तर घराच्या चार भिंती होती. त्या जीर्ण भिंतीवर बसले असताना तिथे त्यांचे शिष्य आले चांगदेवांचे की चांगदेव महाराज आपल्याला भेटीला येत आहेत. पहिल्या काळी असं होतं, कुणी मोठं माणूस आलं की पुढे सांगावा धाडला जायचा त्यांच्या स्वागतासाठी. ज्ञानेश्वर महाराज वाटले कसं स्वागत करावं, कळवळ एवढी आली हाय त्या भिंतीलाच म्हणले चल बाई चांगदेव महाराज भेटीला आले तर आपण कसं विलंब करावा. भिंत निर्जीव भिंत चालली आणि चांगदेवांच्या समोर जाऊन ती थांबली. ते पाहिल्यावरती चांगदेव महाराज वाघावर उतरले. त्यांना वाटलं सजीवावरती सत्ता करणं सहज आहे, पण निर्जीवावर ज्याची सत्ता की प्रभू शिवाय दुसरं कुणीच नाही. असे निर्जीवावय ज्याची सत्ता ते ज्ञानेश्वर महाराज, आणि त्यांचं दर्शन घेऊन ते कृतार्थ झाले. आणि अशी अभंगातून सांगतात, धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची. अहो जिला बघणं सुद्धा लोक अपशकुन मागत होत मानत होते, ती कान्होपात्राचं दर्शन घेतल्याशिवाय पांडुरंगाच्या मंदिरात कोणी पाय ठेवत नाही. आज अशी अवस्था आहे. कान्होपात्रेच्या त्या झाडाला हात लावावा, नतमस्तक व्हावं, दोष निघून गेले, पांडुरंगाकडे जावं. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून या. म्हणून देवाची भेट होण्याकरता, देवाची अनुभूती येण्याकरता सद्गुरू आणि संतांची भार निकट आहे, निकड आहे. सदवस्तूची प्रतृती करून देतात ते सद्गुरू. संतांच्या माध्यमातून, संतांच्या अनुभूतीतून मार्गस्थ जर झालं ना, त्यांचा कृपा आशीर्वाद जर धारण केला ना, तर तो सखा जीवलग पांडुरंग नक्कीच कडेवर उचलून घेतो, खांद्यावर उचलून घेतो. अभंग जसा सांगता येईल त्या भावाने सांगतो. व्हिडिओ बनवण्याचे तुम्हाला मागच्याच वेळेस सांगितलं, त्याचं माध्यम जरी व्हिडिओ असला तरी अभंग संतांचे लोकांपर्यंत पोहोचावेत मोबाईलच्या माध्यमातून. जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, काही दुरुस्ती असेल तर नक्कीच त्याचं कमेंटमध्ये सांगा की माऊली इथे चुकतंय तुमचं, इथे बरोबर आहे, त्यामुळे मलाही स्फूर्ती मिळेल आणि असंच आणखीन थोड्या चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचता येईल, संतांचे अभंग पोहोचवता येतील, हीच एक नम्र प्रार्थना. रामकृष्ण.